नमस्कार मित्रांनो, मी Active Education यूट्यूब चॅनल मध्ये आपलं स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण माहिती मी स्पष्ट करत आहे, तर चला माहितीचे स्पष्टीकरण करूया. कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वपूर्ण माहिती की जी माहिती आपणास नाही आणि उपयोगी आहे. निवृत्ती वेतन, कुटुंब निवृत्ती वेतनासाठी लागणारे आवश्यक कागदपत्र जाणून घ्या. आपण पेन्शनवर जाताना किंवा पेन्शनसाठी कोणते कागदपत्र लागतात, नियम काय आहेत, याबाबत सविस्तर माहिती आपण सांगूया. निवृत्ती वेतन, कुटुंब निवृत्ती वेतनासाठी लागणारे कागदपत्र जाणून घ्या, सविस्तर माहिती. State employees pension, family pension document. राज्य कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्तीनंतर तसेच कर्मचाऱ्यांच्या मृत्यूनंतर कर्मचाऱ्याच्या वारसदारांना निवृत्ती वेतन मिळवण्यासाठी आवश्यक असणारे कागदपत्र या संदर्भातील आवश्यक माहिती पाहूया. निवृत्ती वेतन, कुटुंबाच्या सेवानिवृत्तीनंतर निवृत्ती वेतन मिळवण्यासाठी कर्मचाऱ्यांना कुटुंबाचा तपशील नमुना क्रमांक तीन भरून द्यावा लागतो. तसेच विविध नमुन्यातील सही आवश्यक आहे. पती आणि पत्नी एकत्रित फोटोसह बँकेच्या पासबुकाच्या प्रथम पानाच्या झेरॉक्ससह जोडणे आवश्यक आहे. तसेच नादेय प्रमाणपत्रेही सुद्धा आवश्यक आहे. त्याचबरोबर ना चौकशी प्रमाणपत्र नमुना सात आवश्यक आहे. लेख महालेखापाल यांच्याकडे पाठवायचे कागदपत्र करावे लागतील. त्याचबरोबर अंशीकरणाकरिता अर्ज नमुना सादर करावे लागेल. तसेच भविष्य निर्वाह निधीचा अंतिम प्रदान भाग एक व दोन सादर करावे लागतील. तसेच गट विमा योजना मागणीचे आवेदन सादर करणे आवश्यक असतील. तसेच मुदतपूर्व व सेवानिवृत्तीनंतर आवश्यक असणारे कागदपत्रही सादर करणे आवश्यक आहे. कुटुंब निवृत्ती वेतनासाठी आवश्यक कागदपत्रे: कुटुंब निवृत्ती वेतन नमुना बारा, नमुना सोळा, निवृत्ती कुटुंब वेतन गणना प्रपत्रक नमुना सतरा महालेखापाल यांच्याकडे पाठवायचे असतात. व तसेच त्यांना नादेय प्रमाणपत्र, ज्याला ना हरकत प्रमाणपत्र असे म्हणतो, त्याचबरोबर कोणतेही प्रकरण न्यायप्रविष्ट नाही याबाबतचंही सुद्धा प्रमाणपत्र लागतं. त्याचबरोबर गट विमा नामनिर्देशन, व्याजाचा नमुना अर्ज, तसेच भविष्य निर्वाह निधीच्या ना निर्देशित व्याजाचा भाग सी मध्ये अर्ज ठेवणे संलग्न योजना अंतर्गत असणारी रक्कम मिळण्यासाठी अर्ज आणि अशा प्रकारचे कागदपत्रे सादर करताना अर्जदाराचे का आधार कार्ड महत्वाचे आहे. पती आणि पत्नीचे सुद्धा महत्वाचे आहे. पत्नीचा मृत्यू प्रमाणपत्र, पती जर असेल मृत्यू पावला तर त्याचंही प्रमाणपत्र लागतं. त्यानंतर उत्पन्न प्रमाणपत्रही लागतं, बँक पासबुक सुद्धा लागतं, सक्रिय मोबाईल सुद्धा लागतो, पासपोर्ट आकाराचे फोटोही सुद्धा लागते, शिधापत्रिका सुद्धा लागते, जन्म प्रमाणपत्र लागतं, राहण्याचा पुरावा लागतो, अपंग असल्यास अपंगत्वाचं प्रमाणपत्र, जात असेल तर जातीचं प्रमाणपत्र, बँकेचे तपशील सर्व कागदपत्र आणि पासपोर्ट आकाराचे छायाचित्र, पोस्ट आणि सक्रिय मोबाईल नंबर या संदर्भ माहिती आपणास आवश्यक आहे करिता आपण स्पष्ट केली आहे. आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. Thank you very much, lot of thanks.